जान्हवीच्या फॅन्ससाठी आणि जे आपले DP भाऊ आहेत त्यांच्या फॅन्ससाठी एक खूप वाईट गोष्ट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. कारण की ज्या पद्धतीने आजचा तो लगोरीचा टास्क झालेला आहे ना, त्या टास्कमध्ये दोघाही लोकांना खूप जास्त इजा ही झालेली आहे. पहिल्यांदा तर आपल्या DP भाऊचं तिकडं प्रॉपरली गेम खेळत असतानाच तिकडे एक गोष्ट दिसली की त्यांच्या पायाला ही दुखापत झालेली आहे, त्यांना खेळता येत नव्हतं. त्यातल्या त्यात परत तोच गेम चालू असताना त्या पॅडी भाऊला देखील तिकडे त्रास होतो. पॅडी भाऊच्या छातीत बुक्की लागते, चुकून चुकून लागते बरं का DP भाऊची, त्यामुळे त्यांना तिकडे त्रास होतो. पुन्हा ज्याच टायमाला DP भाऊच्या पायाला लागतं त्याच टायमाला हे पॅडी भाऊ आहे त्यांचे देखील पायाला लागतं. आता त्यानंतर उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जी गोष्ट दिसणार आहे ती आहे की ही जी आपली Janvi Killekar आहे तिच्या देखील पायाला दुखापत झालेली आहे. आणि सोशल मीडियावरून आपल्याला अशी गोष्ट कळते की हे जे जान्हवी आहे तिच्या पायाला खूपच जास्त सिरियस दुखापत ही झालेली आहे. आणि कदाचित आता ज्या काही गोष्टी समोर येत आहेत त्यानुसार मला आता पर्सनली वाटायला लागलेलं आहे की कदाचित हा 100% ही गोष्ट होईल की नाही काय सांगता येत नाही, कारण सोशल मीडियावर ही गोष्ट चालू आहे की bigg boss marathi season 5च्या घरामधून हे जे ग्रँड फिनालेच्या जस्ट एक वीक अगोदर DP भाऊ आणि जान्हवी ही घराच्या बाहेर गेलेली आहे. अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत की काय, अशी बातमी एक समोर आलेली आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.